नमस्कार मंडळी, मनीषाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहूयात थापीवडी किंवा लाटीवडी. बरेच जण याला पिठल्याची वडी असे म्हणतात. अगदी पारंपरिक पद्धतीने ही आपण अगदी लवचिक तयार होणारी ही लाटीवडी पाहणार आहोत. बघू शकता खूप सुंदर झालेली आहे, चवीलाही खूप छान लागते. आपली पारंपरिक ही रेसिपी आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. सुरुवातीला आता आपण इथे एक मसाला करूयात. मसाला करण्यासाठी इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचाभर जिरे आणि अगदी थोडी कोथिंबीर याचं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेत आहे. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यातल्या गाठी फुटेपर्यंत, असे बबल्स जाईपर्यंत, एकदम स्मूथ पीठ होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम स्मूथ अशी आपली वडी छान एकसारखी होते. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता की किंवा हातानेही तुम्ही यातल्या बबल्स फोडू शकता. बघू शकता अशा पद्धतीने यातले बबल्स फोडलेले आहेत, गाठी फोडलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ हे आता आपण पिठातच घालूयात आणि चिमूटभर हळद आणि व्यवस्थित आता परत एक 5 मिनटं मिक्स करून घेऊयात. संपूर्ण हळद मिक्स होईपर्यंत हे मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, छान लागतात पाटेवडी, एकदम चवीला सुंदर लागतात. बरेच जण याला थापी वडी म्हणतात, पिठल्याची वडी म्हणतात. थापून केली जाते म्हणून याला थापी वडी म्हणतात, पिठल्यापासून केली जाते म्हणून याला पिठल्याची वडी म्हणतात. तर आता हे करूयात. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये मी मोहरी घालत आहे. मोहरी घातल्यानंतर जिरे हे दोन्ही छान तडतडू द्यायचे खमंग आणि त्याच्यामध्ये हा आपण जो ठेचा केला होता तो टाकून घ्यायचा मस्त आणि छान गॅस एकदम बारीक करून घ्यायचा, छान परतवून घ्यायचा. गॅस मोठा ठेवला तर हा मसाला करपू शकतो. चिमूटभर हिंग आणि अगदी चिमूटभर हळद घालते, कारण हळद आपण पिठामध्येही घातलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊयात. आता आपण व्यवस्थित परतवून घेऊयात. आता हे जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. मिश्रण घालताना एका पळीने व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे एकदम गाठी याच्या तयार होणार नाही. व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, होता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. एक गॅस जरा मोठा ठेवला तरी चालेल, फक्त तळाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने हे जरा मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं ते शिजत येईल तसं तसं हे मिश्रण असं घट्टसर तयार होतं. बघू शकतात स्मूथ झालेलं आहे, अजिबातही गाठी तयार झालेल्या नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकदम छान परतवून घ्यायचं आहे. जसा असा गोळा घट्ट गोळा होईपर्यंत तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्त अशी दणदणीत वाफ आणायची.
म्हणजे छान पिठलं शिजलं आहे हे कळतं. छान शिजलं की वड्या सहज निघतात. एक छान असा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता. गॅस बंद करूयात, आता आपण साईडला काढूयात. आता इथे मी एका ताटाला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. या ताटामध्येच आपल्याला हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच हे सगळं मिश्रण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता, सावकाश काढायचं कारण गडबडीमध्ये चटका वगैरे बसू शकतो हाताला, त्यामुळे इथे मी सगळं काढून घेत आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने तुम्ही हे छान एकसारखं करू शकता. फुलपात्राला किंवा वाटीला तेल लावून असं प्लेन करून घ्यायचं. आणि आता आपण याच्या वड्या कापून घेऊया. तुम्हाला कुठल्या आकाराच्या हव्यात त्या करू शकता. बऱ्याच वेळेला कापण्याच्या आकाराच्या या वड्या असतात, बऱ्यापैकी त्याच आकाराच्या असतात किंवा चौकोनी असतात. तर इथे मी कापणीच्या आकाराच्या या वड्या करून घेत आहे, याचे शेप पाडून घेत आहे अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, मस्तच सहज लगेच वडी निघाली बघा. एकदम छान असं आपलं पिठलं शिजलेलं आहे. सारण छान, मिश्रण मस्त, बेसन पीठ छान शिजलं गेलेलं आहे, त्यामुळे स्मूथ अशा तयार होतात, अगदी लगेच उचलल्या जातात. आता याच्यावरती घालायचं आहे खसखस. खसखस घातल्याने चव खूप छान लागते, खमंगपणा येतो. भरपूर अशी खसखस घालायची, तीळ घालायची, तिळानेही चव छान लागते. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लागतात ह्या वड्या, नक्की करून बघा. आता याच्यानंतर याच्यामध्ये घालूयात सुकं खोबरं. खोबरं मी खिसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही ओल्या नारळाचाही चव घालू शकता. आता इथे मी सुकं खोबरं घालत आहे, भरपूर असं सुकं खोबरं घालायचं. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आता बघू शकता, एक वडी काढून दाखवते मी तुम्हाला. वाव, बघू शकता किती सुंदर झालेले आहेत. तयार आहेत आपल्या पिठल्याच्या वड्या, पाटीवडी किंवा थापीवडी. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Bye bye. मस्त झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Bye bye.